अरे एक मिनिट भाऊ, इकडे या भाऊ भाऊ.
कशाबद्दल त्रास आहे?
अरे थांबा जरा, थांबा, मीडिया का तुम्ही?
मीडिया आलाय.
हा, व्हिडिओ. सांगायला ते थांबा ना, ते सांगायला.
मॅडम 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 प्रश्न होता आमचा. एक मिनिट होईल.
मॅडम, एक प्रश्न आहे जरा.
काही प्रश्न आहे, एक दोन प्रश्न आहे.
ताई,
मॅडम, एक दोन मिनिटं पत्रकार.
मी आलेली गंगा.
काय पत्रकार?
एक मिनिट, पत्रकारांची एक बाईट देऊन का.
काय झालंय काय?
मॅडम, हे संबंधित जे अधिकारी आहे प्रदर्शन मंडळाचे, त्याच्यावर
एवढा तुम्ही मीडिया घेऊन आला. मी सिद्धेश कदम जे प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते त्याचे सर्वे सर्व आहेत, त्यांना मी सांगेन, ते दखल घेतील.
त्याचे तक्रारी आहे.
थोडं मागं मागं सरका भैया.
आता ते दोन्ही बाजूने आम्ही तपासून बघू.
मॅडम, ते संबंधित अधिकारी ऑफिसमध्ये बसत नाही, तक्रारी भरपूर आहे मॅडम.
तपासून त्याच्यावर कारवाई करू. काय हो,
आणि मला माहिती
मुलाचं लग्न.
मॅडम, त्यांच्या विरोधात विरोधात तक्रारी.
ताई, इकडे आमचा पण घ्या गुच्छ. हो, ताई, ही पहिल्यांदा आली.
ही मुलगी भेटली ना तुम्हाला? आत्ता पाठी भरली, त्याचे आई वडील.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे. अरे तिथं एक मिनिट, एक मिनिट ताई, एक मिनिट, एक मिनिट, इथं फोटो घेऊया.
सेल्फी नको काढू, सेल्फी लय त्रास होतो.
पण साडी घाला.
ताई, एंगेजमेंटच्या शुभेच्छा भेटल्या.
घरी.
म्हणजे तुम्ही निवेदन दिलं मॅडम.
आज जे आपण निवेदन दिलेलं आहे पंकजाताईंना, त्यांनी काय आश्वासन दिलं त्याबद्दल?
ताईने सांगितलं की चेअरमन साहेब जे आहेत सिद्धेश्वर कदम, त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये तीन दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी, अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
तुमच्याकडे काय पुरावे त्याच्या विरोधात तुम्ही?
माझ्याकडे सर्व पुरावे आहेत.
हा तर सांगा ना तुम्ही.
वैभव तुम्ही सांगा.
हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
नाही, अच्युत नांदवटे काय काय केलं ते?
नांदवटेंचं एक मिनिट.
अहो तुम्ही इकडे कॅमेरा सांगा.
बोला ना, समोर बोला, ते राहू द्या, बोला.
एक मिनिट एक मिनिट. एफ I R मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या.
तर मॅडमने जे आश्वासन दिलं तुम्हाला सहमत आहे की तुम्ही?
आता पुढं ज्यावेळेस कारवाई, हे बघा, बावीसला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि तेवीस तारखेला रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना सहा दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
नाही, आता ताईने तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू, मात्र तुम्ही यांच्या आश्वासनाने तुम्ही सहमत आहात का?
आता सहमत आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
समाधानी आहात का तुम्ही?
तुम्ही जे आता
बरं, संबंधित अधिकारीवर जो तुम्ही कारवाईची सांगितलं ते अधिकारी इथं उपस्थित नव्हता.
हो, होता ना, होता ना, हो, इथं होता तो, आतमध्ये बसला होता अच्युत नांदवटे.
गाडीमध्ये होता ना. हो ना,
तुम्ही कॅमेरा चेक करा.
बरं, मॅडमवर तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकता?
मॅडम शंभर टक्के कारवाई करते, मॅडम विश्वास आहे. नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे रात्री एम I D C मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय?
एम I D C मध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, साडे अकरा अकरा वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का साडे अकरा कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, टायमिंग किती बघा, अकरा वाजून सव्वीस मिनिटं बघा. रिफ्यूज केलेली
झिरो रुपया झिरो रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले शासनाची
बगर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे, त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, बँक गॅरंटी असते आणि इथं झिरो झिरो आहे.
झिरो
कोणते कोणते कंपनी त्यांनी लायसन दिले?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे, त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळे जास्त प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे.
तर बरंच मॅडमला प्रश्न मॅडमला प्रश्न विचारला मी तर मॅडम टाळाटाळ करत होते असं पण दिसलं, काय सांगा?
तात्काळ बदली झाली पाहिजे. नाही, आता तो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काही एखाद्या दिवस काम असू शकतं, पण मला विश्वास आहे की बाबा त्या त्यांच्या बदली लवकरच करतात.
जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटेल नाही तोपर्यंत तुमचा उपोषण चालू राहील.
ताईला मी ते पण सांगितलं, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला.
ताईला ते पण सांगितलं मी. ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालू?
नाही नाही, चालूच राहणार. जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायम स्वरूपी.
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची.
काय नाव आपलं?
वैभव दळवी.
ठीक आहे, धन्यवाद.